प्रियदर्शनी स्कूलला शिक्षण क्षेत्राची 42 वर्षांची वैभवशाली परंपरा असून 55हून अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. या अनुभवातूनच आता शैक्षणिक क्षेत्रात काळानुरूप झालेले बदल आणि विद्यार्थ्यांच्या गरजा विचारात घेऊन न्यू कल्याणी नगर भागात ब्रम्हप्रिय वर्ल्ड स्कूल सुरू करत आहे. विद्यार्थ्यांना येथे जागतिक स्तरावर नामांकित असलेल्या केम्ब्रिज बोर्डाचा अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांसह sports, technology, core value, civic sense याबरोबरच व्यवहार ज्ञान आदी गोष्टी अनुभवातून शिकता येणार आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतचे प्रवेश सुरू झाले असून प्रत्येक वर्गात मर्यादित विद्यार्थ्यांनाच प्रवेश दिला जाणार आहे. ब्रम्हप्रिय स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांना सर्व प्रकारच्या क्रीडा सुविधा दिल्या जाणार आहे. सिव्हिक सेन्सबरोबरच व्यवहार ज्ञान हे अनुभवातून शिकवलं जाणार आहे. कमी वयात जेव्हा मूल्य आणि शिक्षक तसेच व्यवहार ज्ञान शिकवले जाते, तेव्हा ते त्यांच्या दीर्घकाळ लक्षात राहते. त्यामुळे प्री प्रायमरी आणि प्रायमरीच्या विद्यार्थ्यांना अनेक महत्त्वाची मूल्य येथे अनुभवातून शिकता येतील. ब्रम्हप्रिय स्कूलचे ब्रीदवाक्य "Global Minds and Cultural Heart" असे आहे. विद्यार्थी केवळ भारतीय नागरिक नाही तर जागतिक नागरिक घडावा, असे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात नमूद करण्यात आले. मात्र प्रियदर्शनी स्कूलला शिक्षण क्षेत्रातील कामाचा 42 वर्षांचा अनुभव आहे. या अनुभवातून आणि केम्ब्रिज या नामांकित बोर्डाच्या अभ्यासक्रमातून विद्यार्थ्यांना जागतिक स्पर्धेला सामोरं जाऊ शकेल असा विद्यार्थी घडवणे हे ब्रम्हप्रिय स्कूलचे उद्दिष्ट आहे. ब्रम्हप्रिय वर्ल्ड स्कूलचे संचालक डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. सीबीएसई बोर्डाच्या शाळांनंतर आता प्रियदर्शनी स्कूलतर्फे जागतिक आव्हानांना सामोरे जाण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये आवश्यक असणाऱ्या क्षमता विकसित करण्याच्या दृष्टीने केम्ब्रिज बोर्डाशी संलग्न असणारी शाळा सुरू केली जाते.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र सिंह. सर्वांना सांगायला मला फार आनंद होतो की ब्रम्हप्रिया वर्ल्ड स्कूल ही न्यू कल्याणी नगर इथं शाळा सुरू झालेली आहे. ही एक आगळी वेगळी शाळा आहे. आमचं 42 वर्षाचा जो आमची तपस्या आहे एज्युकेशनबद्दल, त्या तपस्यामधनं ही शाळा इथं तयार झालेली आहे, जी एक एक्सपिरियन्शियल शाळा आहे. केम्ब्रिज ही करिक्युलम आपण ह्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. या शाळेमध्ये करिक्युलम केम्ब्रिज सिलेक्ट करण्यामागं कारण हे आहे की आज सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना ग्लोबल पर्स्पेक्टिव्ह, म्हणजे आपला विद्यार्थी ग्लोबली तयार झाला पाहिजे, ग्लोबल चॅलेंजला मीट करण्यासाठी तयार झाला पाहिजे आणि त्यासाठी आम्हाला वाटतं की केम्ब्रिज ही पद्धती सगळ्यात योग्य पद्धती आहे. शिक्षण हे निसर्गाला अनुसरून असलं पाहिजे आणि शिक्षणामध्ये बांधील म्हणजे स्ट्रक्चर विद्यार्थ्यांना न करता त्यांना मोकळं सोडलं पाहिजे. त्यांना क्युरिओसिटी आणि एक्सप्लोर त्यांनी केलं पाहिजे शिक्षण.
खरं तर शिक्षणापेक्षा लर्निंग आउटकम ह्याच्यावर जास्त भर देणारी ही शाळा आहे. यामध्ये आपण सगळ्या पद्धतीच्या एक्सपिरियन्सला इन्कल्केट केलेला आहे आणि मुलांना सगळ्यात जास्त एक्सपिरियन्स कसं मिळेल, त्यांना सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर कशा करता येईल आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे my school, the student should feel that this is my school, ही माझी शाळा आहे, ती ओनरशिप आली पाहिजे, अशा पद्धतीचा एन्व्हायरमेंट इकडं ह्या ठिकाणी तयार केलेला आहे. या शाळेमध्ये आपण सर्वांनी यावं, त्याचा एक्सपिरियन्स घ्यावा. जे विद्यार्थी दुसऱ्या शाळेमध्ये पण शिकत असतात त्यांनी काहीतरी आगळं वेगळं बघण्यासाठी या शाळेमध्ये यावं, अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
मी वसुंधरा शिंदेची आई. तर आम्ही राहतो कल्याणी नगरलाच. पण ह्या एरियामध्ये पहिल्यांदाच अशी एक स्कूल किंवा मी म्हणेल तर पुण्यामध्ये पहिल्यांदा अशी एक स्कूल आहे की जिथे इंडियन कल्चर, इंडियन व्हॅल्यूज, म्हणजे आपलं ज्ञान वगैरे मुलांना जिथे शिकवलं जाईल आणि योगा, परत स्पोर्ट्स सगळे व्यवस्थित आहेत आणि एज्युकेशनमध्ये सुद्धा त्यांना international education plus Indian values, Indian कल्चरबद्दल माहिती सगळी मिळेल त्यांना. तर मला खूप अभिमान वाटतो की ह्या एरियामध्ये त्यांनी चालू केली आहे आणि सगळं इन्फ्रास्ट्रक्चरसुद्धा एकंदरीत बघितलं तर खूप इंटरनॅशनल लेवलचं त्यांनी केलेलं आहे. तर खूप आनंद झाला इथे ॲडमिशन घेऊन. तर in fact we are lucky to have it here. We are grateful to the management and the school to have inculcated such good values for our children. Yeah, I'm proud of it. Yeah.
Manoj. I came to Brahmapriya School to inquire for my kids who would be moving to first section, and I really like the campus. I had a brief discussion about the methodologies being used for teaching, and pretty much like what they have explained it to me. So yeah, the first impression is really good, and I like how the event is also getting organized. I am really impressed with that.